समृद्धी महामार्गावर शहापूर हद्दीत झालेल्या भीषण अपघातात नाशिकमधील सुप्रसिद्ध उद्योजक सुनील हेकरे यांचा मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी आणि दोन मुलं जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सुनील हेकरे हे त्यांच्या मर्सिडीज GLS 40 0D या अलिशान XUV मधून प्रवास करत होते. ही गाडी त्यांचा मुलगा चालवत होता, तर सुनील हेकरे समोरील सीटवर आणि त्यांची पत्नी व दुसरा मुलगा मागच्या सीटवर बसले होते. शहापूरजवळ महामार्गावर पावसाचं पाणी साचलं होतं. यावेळी दुसऱ्या गाडीनं वेगानं पाण्यातून जाण्यामुळे साचलेलं पाणी हेकरे यांच्या गाडीच्या काचेवर उडाले. परिणामी काही सेकंद चालकाला समोरचं दृश्य दिसेनासं झालं. गाडीचा वेग जास्त असल्यानं नियंत्रण सुटलं आणि गाडी दुसऱ्या लेनमधून घुसून दुभाजकाला धडकली, अशी माहिती समोर येते. या अपघातात सुनील हेकरे गाडीच्या दरवाजातून बाहेर फेकले गेले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मर्सिडीज GLS 40 0D मध्ये 9 एअर बॅग असूनही हेकरे यांच्या बाजूची एअरबॅग उघडली गेली तर त्यांचा जीव वाचला नाही. मात्र इतर प्रवाशांच्या एअरबॅग उघडल्यानं त्यांची पत्नी आणि दोन मुलांचा जीव वाचला तरी ते जखमी झाले. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनं नाशिकच्या उद्योग वर्तुळात शोककळा पसरली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.